Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम आगळी वेगळी भाजी बनवूया, जी घाटावरती आंब्याच्या रसासोबत खाल्ली जाते अशी कुरडळीची भाजी. आपल्या घरामध्ये कुरडळ्या असतातच आणि आपला जो डबा असतो कुरडळीचा त्याच्या बुडाशी साचलेले असतात छोटे छोटे तुकडे कुरडळीचे, ते वाया न घालवता त्याची तुम्ही भाजी करू शकता किंवा कुरडळ्या अख्ख्या कुरडळ्या थोड्याशा चुरा करून तुम्ही त्याची भाजी बनवू शकता आणि चवीला अफलातून लागते आणि रसासोबत तर खूपच छान लागते. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. बघा, आपल्याला कुरडळीची भाजी करायची आहे. कुरडळीची भाजी, वाळलेल्या वाळवणाच्या कुरडळ्या. त्याच्यासाठी आपण एक बाऊल कुरडळी घेतली, छोटा बाऊल. कुरडळीचा चुरा जो डब्यामध्ये खाली राहतो तो चुरा घेतला आपण आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतला, कढीपत्त्याची पानं, एक गड्डी लसूणाचे चॉप करून घेतले आणि कोथिंबीर आणि बाकी साहित्य लागलेलं आपल्याला जिरं, मोहरी, लाल तिखट, हळद आणि गोडा मसाला. आणि आता हे जे कुरडळी आहे याच्यामध्ये आपण कुरडळी डुबेल एवढं पाणी टाकू आणि याला 5 मिनटं भिजू देऊ. हे बघा, तेल गरम झालं. आता आधी राई, ती छान तडतडूया. आता राई तडतडली, आता मग जिरं, आता लसूण, लसूण थोडा परतून घेऊया. आता उष्णता असल्यामुळे लगेच लसूण परतला जातो. आता आपण कांदा टाकूया. कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे, गुलाबी. हे बघा, आता मी कढीपत्ता टाकते आणि मिक्स करून घेते छान. झाला कढीपत्ता. आता आपण सुके मसाले टाकूया. आपण लाल तिखट, जास्त तिखट पण नाही करायची आणि जास्त कमी तिखट पण नाही करायची, अशी करायची ही भाजी आहे. थोडी हळद, लाल तिखट आणि गोडा मसाला थोडा थोडा टाकायचा. तुम्ही कोणता पण मसाला टाकू शकता, असं काही नाही की गोडाच टाकला पाहिजे. छान परतून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये मीठ टाकायचं थोडं. आपल्या कुरडळीमध्ये मीठ असते हे लक्षात ठेवायचं. आणि आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. आणि याला थोडं मऊ होऊ देते, 5 मिनिट, 3 मिनिट. हे बघा, थोडा मऊ झाला आपला कांदा. आता आता आपण याच्यात आपली भिजलेली कुरडळी टाकूया.
आणि छान मिक्स करून घेऊया. खूप छान लागते ही भाजी आणि घरात काही भाजीला नसेल तेव्हा ही भाजी तुम्ही पराठ्याबरोबर, पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर आरामात बनवून आस्वाद घेऊ शकता. आता आपण मिक्स करून घेतले, मीठ टाकलं, संपूर्ण कोरडे मसाले टाकले. आता आपण याला झाकण ठेवून 5 मिनटं कमी गॅसवरती वाफ आणू. हे बघा, मी बघते आता भाजी शिजली का, नाहीतर मग आपण याच्यामध्ये आणखी थोडं पाणी टाकूया. कधी कधी काय होते, कुरडई 5 मिनिटात भिजत नाही, थोडी कडक राहते, त्याच्यामुळे काय लगेच थोडं पाणी टाकावं लागू शकते आपल्याला, कारण पोळीसोबत खायला मऊ लागेल. हे बघा, मी याला मिक्स करून घेतलं, कपभर पाणी टाकलं आणि 5 मिनिटं याला आता झाकण ठेवून शिजू देते.
झाला नाही करून तर डबल केलं.
अरे हे बघा, 5 मिनिट झाले. आता आपली भाजी, वाव, खूप छान सुगंध येत आहे आणि खूप छान झालेली आहे भाजी. ही भाजी तुम्ही डब्यासाठी पण बनवू शकता टिफिनच्या आणि मुलांना पण देऊ शकता. खूप छान सुगंध येत आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढूया. आपली कुरडळीची भाजी आपण सर्व करूया, सर्विंग बाउलमध्ये काढूया. दिसायला खूप छान दिसते आणि सगळ्यांच्या आवडीची, झटपट होणारी आणि घरात जर भाजीला काही नसेल तर एकदम कुरडळ्यांचा चुरा वाया न घालवता करता येणारी भाजी. बघा किती छान दिसत आहे. बघा, झाली आपली चटकदार कुरडळीची भाजी तयार. रसासोबत मनसोक्त याचा आस्वाद घ्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.